नमस्कार मैत्रिणींनो, तर चला आपण आज मुळ्याचे पराठे कसे बनवायचे ते पाहूया. अशा पद्धतीने बनवले तर खूप छान होतात. तर तुम्ही कसे बनवता ते पण नक्की सांगा. तर इथे पहिले मी इथं 3 मुळे खिसून घेतलेले आहेत, साल काढून स्वच्छ धुवून खिसून घेतलेले आहेत. त्यानंतर कढईमध्ये तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा खिसलेला मुळा घातलेला आहे. पिळून घ्यायचा नाही मुळा, कारण त्याच्यातलं सगळं जीवनसत्व निघून जातं. तर अशा पद्धतीने करायचं, मुळा अजिबात पाणी सुटत नाही, काही नाही. त्यानंतर मुळा घातला की मी सगळे बाकीचे मसाले घातलेले आहेत. लाल तिखट घातलेलं आहे, हळद घातलेले आहे, जिरेपूड, धनेपूड. तुम्हाला तिखट हवे तेवढे तुम्ही तिखट बनवायचं असेल तर तुम्ही जास्त कमी टाकू शकता. इथे मी चवीनुसार सगळं मसाले घातलेले आहेत. धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला सगळं एकदाच घातलेलं आहे. आणि आता छान असं परतून घेऊया आपण. आणि असं परतायचं की ते सगळं पूर्ण एकदम ड्राय झालं पाहिजे, म्हणजे पाणी सगळं सुकलं पाहिजे, असं परतून घ्यायचं छान. तर आता बघा, पाहू शकता तुम्ही, परतून झाल्यानंतर मी थंड करायला बाजूला ठेवलेलं आहे. वरून कोथिंबीर घातलेली आहे आणि छान आता नंतर ना पीठ मळून घेतलं होतं मी. तर अशा पद्धतीने चपातीचा जेवढा आपण चपाती करतो तेवढा छोटासा गोळा घ्यायचा, कारण आपण त्याच्यामध्ये हे सारण भरणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने थंड झाल्यानंतर हे सारण आता भरणार आहे मी याच्यात. तर आलं लसूण पेस्ट पण मी घातलेली आहे, तुम्हाला सांगायचं विसरली. थोडासा मी चपातीचा गोळा छोटा घेतला, लाटून घेतला, त्याच्यामध्ये अशा प्रकारे ते मी सारण भरलेलं आहे मुळ्याचं. आणि आता हे आपण मुळ्याचा पराठा लाटून घेऊया. गरम असेल तर लाटू नका, कारण असं ते थोडंसं ना हे होतं, फुटला जातो पराठा. थोडंसं थंड करायचं सारण आणि मग नंतर लाटून घ्यायची. तर मी थोडंसं गरम असतानाच पाहू शकता तुम्ही, लाटल्यामुळे थोडासा पराठा पहिल्यांदाही झाला. पहिला पराठा थोडासा हे झाला, पण बाकीचे सगळे छान झालेत. तर पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी बाकीचे मुळ्याचे पराठे करून घेतलेले आहेत. खूप छान टेस्टी असा मुळ्याचा पराठा लागतो, अशा पद्धतीने करून पहा. तर चला आता आपण बाकीचे पण पराठे लाटून घेऊया. मस्त तेल किंवा तूप घालून असे पराठे छान दोन्ही साईडनं खरपूस भाजून घ्यायचे. मुलं पण खातेत आवडीनं आणि मुलांच्या पोटातही म्हणजे आपण अशा पद्धतीने मुळा मुलांना खाऊ घालू शकतो, कारण तसंही मुळा कोणालाच खायची इच्छा होत नाही. तर त्याचे पराठे खूप छान लागतात, नक्की करून पहा अशा प्रकारे. आणि आवडली असेल रेसिपी तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मी बाकीचेही मुळ्याचे पराठे करून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता बाजारात खूप ताजे ताजे छान असे मुळे मिळतात आपल्याला, कारण ह्या श्रावण महिन्यात मुळ्याचा सीझन चालू असतो आणि सीझनप्रमाणेच भाज्या खूप छान लागतात. तर पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी मुळ्याचे पराठे तयार करून घेतलेले आहेत. मुलांनाही खूप आवडतात, नक्की करून पहा. त्याच्याबरोबर मी एक हिरवी चटणी बनवली होती, तर तुम्ही हिरवी चटणी नाही बनवली तर दह्यासोबतही खूप छान लागतं, नक्की करून पहा मुळ्याचे पराठे. आणि असा मुळा खायची कोणालाच इच्छा होत नाही आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली होती रेसिपी ती सांगायला विसरू नका. चला परत भेटूया अशीच नवीन रेसिपी घेऊन, तोपर्यंत बाय बाय.